नमस्कार.
नमस्कार.
हा, आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी तासगाव तालुक्यातल्या पेड या गावी पाचखोऱ्यामध्ये आलेलो आहे आणि विशेषतः माझ्यासमोर आहेत शाहीर सम्राट आणि तमाशातले कर्मयोगी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो आणि सध्याच्या महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचे अखेरचे सरदार शाहीर रामहारी भाट आणि त्यांचे खरोखर मानसपुत्र म्हणून ओळखले गेलेले त्यांचे असणारे बी डी चव्हाण सर, त्याचबरोबर हार्मोनियमच्या साथीला आहेत बबनराव हा चव्हाण साहेब, माऊली आहेत ते.
बबन बबन चव्हाण.
तर विशेषतः बापू नमस्ते.
नमस्ते.
हां, आपण लोकनाट्य तमाशा परंपरेची सेवा गेली कित्येक वर्ष झालं करताय आणि दररोज लिहिताय, दररोज सादरीकरण करताय आणि आजचा आपला हा योगायोग बाळूमामाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं खूप सुंदररीत्या आलेला आहे. तर आपण करूया गणाला सुरुवात.
करे.
हां.
पेड सिद्धनाथा तुझ गणपिता, पेड सिद्धनाथा तूच गणपिता, नमी तुम्ही आता गणाधीश दाता. पेड सिद्धनाथा तूच गणपिता, नमी तुम्ही आता गणाधीश दाता. पेड सिद्धनाथा तूच गणपिता, नमी तुम्ही आता तुझ गणपिता. पेड सिद्धनाथ तूच गणपिता, नमी तुम्ही आता गणाधीश दाता. शिव शंभो तूच तूच नीळकंठ, शिव शंभो तूच तूच नीळकंठ, हल हल प्राशने निळा झाला कंठ, हल हल प्राशने निळा झाला कंठ. स्थळ तुझे ते स्वर्ग वैकुंठ, स्थळ तुझे ते स्वर्ग वैकुंठ, सागर मंथनी गातो कथा. ते सिद्धनाथा तूच गणपिता, नवी तुम्ही आता गणाधीश माता. ते तूच गणपिता, नवी तुम्ही आता गणाधीश दाता. शंकर पिता पार्वती माता, शंकर पिता पार्वती माता, येतो एक दंता मती द्यावी आता, तूच एक दंता मती द्यावी आता. कलातारणे सरस्वती माता, कलातारणे सरस्वती माता, सप्तसुराधीन तुझी गाथा. कलातारणे सरस्वती माता, सप्तसुराधीन तुझी गाथा. तूच पेड सिद्धनाथा, तूच गणपिता, नवी तुम्ही आता गणाधीश दाता. पेड सिद्धनाथा, तूच गणपिता, नवी तुम्ही आता गणाधीश दाता. शाही रामहारी कवी करता, शाही रामहारी कवी करता, बीडी चव्हाण सूर तुझे गुण गाता, बीडी चव्हाण सर तुझे गुण गाता. करावी बहाल सागर शांतता, करावी बहाल सागर शांतता, नवी तो तुझा मी जनदेवता. करावी बहाल सागर शांतता, नवी तो तुझा मी जनदेवता. वेद सिद्धनाथा तूच गणपिता, नवी तुम्ही आता गणाधीश दाता. वेद सिद्धनाथा नवी तुम्ही आता, नवी तुम्ही आता गणाधीश दाता.
हो बापू, एक गोष्ट मला आवर्जून तुम्हाला विचारायची आहे की तुम्ही हा जो गण आहे तो आता सादरीकरण तुम्ही केला, खूप सुंदर पेडचं वर्णन याच्यामध्ये आहे. कसं काय हा गण कधी रचलाय, कसा सुचला?
हा गण बघा, महाशिवरात्रीलाच गण लिहिलेला आहे.
हां,
म्हणजे मला वाटते दोन तीन वर्ष झाली महागण कुठं म्हटला नाही, मी पहिल्यांदाच आज म्हटला.
बर बर बर
मग शंभूराजाची शिवरात्र, त्यात शंकराचा उच्चार आला पाहिजे किंवा त्याचं नाव आलं पाहिजे या उद्देशानं शिवरात्री दिवशीच गण लिहिला.
बर हो हो.
आणि यावेळेला मी तिसऱ्या वर्षी आज शिवरात्री दिवशीच गायला.
मग आज सादरीकरण तुम्ही याचं केलेलं आहे आणि कसं वाटतंय आज?
आज बरं वाटतंय, बाळूमामाच्या मंदिरात आहे, त्याची कृपा छाया आपल्यावर आहे.
हं. हां हां.
आणि आता काय शेवट दिवस आता आलेच आपले, त्या भगवंताची
हो, पण तमाशा परंपरेमध्ये असे गण तुम्ही अनेक रचलेले आहेत.
भरपूर.
आजचं गण सुद्धा तुम्ही तमाशा परंपरेच्या या धर्तीवरती म्हटलेलं आहे, बरोबर आहे का?
होय होय.
मग आता काय आहे इथून पुढं काय म्हणजे तमाशा कलेची सेवा काय करणार आहे तुम्ही?
आता तुम्हाला सांगतो, पाठीमागं तुम्हाला कल्पना आहे ते तमाशातली गणगवळण कृष्णाची विटंबना चालवली तमाशगिराणी म्हणून अज्ञान तमाशगिरांनी चालवली, म्हणून गणगवळण बंद करण्याची वेळ आली.
हो.
मला वाटते एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरला नाही का.
हो.
मग तिथून मी एक कल्पना चालवली, म्हटलं आता आपण काहीतरी वेगळा मार्ग स्वीकारला पाहिजे, गणगवळण ही केलीच पाहिजे.
हं.
मग त्यावेळेला गणगवळण राष्ट्रीय गणगवळण म्हणून मी तयार केली.
बरं बरं बरं.
आता त्यातली गवळण आता म्हणून जातो.
हां. चला ठीक.
ठोकदरानी माल घेऊनी खेडोपाडी विकू हिंडुनी, ठोकदरानी माल घेऊनी खेडोपाडी विकू हिंडुनी, ठोकदरानी माल घेऊनी खेडोपाडी विकू हिंडुनी, ठोकदरानी माल घेऊनी खेडोपाडी.
विकू हिंडुनी
सांगलीचा पेरू पेड तांबा, तासगावची द्राक्ष घेऊया तांबा, सांगलीचा पेरू पेड तांबा, तासगावची द्राक्ष घेऊया तांबा, मुद्दल ठेवूनी नफा मोजुनी, मुद्दल ठेवूनी नफा मोजुनी, शिल्लक ठेवूया खर्च भागुनी, मुद्दल ठेवूनी नफा मोजुनी, शिल्लक ठेवूया खर्च भागुनी, ठोकदरानी माल खेडोपाडी विकू
घेऊनी हिंडुनी ठोकदराने माल घेऊनी खेडूपाडी विकू हिंडुनी.
वा वा.
केळी सफरचंद आणि कबोर, कार करवंदाला गिरायक पोर, केळी सफरचंद आणि कबोर, कार कर केळी सफरचंद आणि कबोर, कार करवंदाला गिरायक पोर, जांभळ आवळ विकू दरानी, सीताफळ रामफळ फायदा घेऊनी, जांभळ आवळ विकू दरानी, सीताफळ रामफळ फायदा घेऊनी, ठोकर राणी माल घेऊनी खेडोपा.
विकू हिंडुनी ठोकदराने माल घेऊनी.
हा.
शाहीर रामहारी कविता नखरा, शाहीर रामहारी कविता नखरा, बीडीचा मानसर फळांचा विकरा, बीडीचा वन करा फळांचा विकरा, माल घेऊन विकू हिंडोनी, माल घेऊन विकू हिंडोनी, बार विक्री करूया बाजार गाठुनी, माल घेऊन विकू हिंडोनी, विक्री करूया बाजार गाठुनी, ठोकदाराने माल घेऊनी खेडोपाडी विकू हिंडोनी, ठोकदाराने माल घेऊनी खेडोपाडी विकू हिंडोनी.